गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकारा. हे गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकारा. भक्तवत्सला जगदोद्धारा
तुमचं आजच्या नाटकामध्ये भूमिकेचं नाव काय आहे?
माझं आत मी डोंबारी होणार पुढे.
आणि तुमचं नाव?
माझं शेखर शेणवी डोंबारी आणि नंतर परत ऋषी आहे. दोन भूमिका आहे माझ्या.
करुणा करा हे ईश्वरा, हे गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकारा. हे गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकारा. तुझी बुद्धिदायक भवभय दुःखहार,
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
पाताळ केतू.
आणि तुमचं नाव?
रवींद्र राणे.
तुझी बुद्धिदायक भवभय दुःखहारक करुणीचा सागर तू तुझी विश्वधारा. आशिष माझ्या रे तव गुणनाथा.
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
ओंकार केतू.
आणि तुमचं नाव?
नागेश एकनाथ तांडेकर.
किती वर्ष झाली दशावतारामध्ये काम करताय?
आता नमितो माथा हे चरणी आता हे गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकारा. हे गजवदना गौरी नंदना प्रणव
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
मी डोंबारी मुलगी आहे चांदणी.
आणि तुमचं नाव?
माझं नाव सर्वेश पळस.
विघ्ने बहु येती ऐसा खेळ रंग चलेया, ऐसा खेळ रंग चलेया.
वर द्यावा नाटके मंगलकारक.
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
युवराज विजय.
आणि तुमचं नाव?
साहिल राणे.
किती वर्ष आली दशावतारामध्ये काम करता?
हे आत्ताचं तिसरं वर्ष.
पाश आणि कुशाच्या योगे करू या नाटकात येणारी विघ्ने दूर करीन, दूर करीन, दूर करीन. अन्य काय तुझी इच्छा?
अन्य ही बाले वदती कैसी, अन्य ही बाले वदती कैसी, चिंता मम भारी त्यासव नमितो.
आजच्या नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
विराट स्वरूप आहे पार्वतीचा.
आणि तुमचं नाव?
आदिमाया आदिशक्ती पार्वती मातेचा विराट स्वरूप स्वरूप आहे. माझं नाव काशीनाथ शांताराम करमळकर.
किती वर्ष झाली दशावतारामध्ये काम करताय?
पस्तीस वर्ष.
खलनायकाचीच भूमिका स्वीकारता?
नाही, स्त्री पात्र अशी स्त्री पुढची
म्हणजे जशी भूमिका असेल तसं लगेच.
हा तसा तसा रोल करतो.
अष्टरंभांप्रमाणे नृत्य करतील असा माझा शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पाजया सर्वांगी सुंदर उटी फुलाची कंठी झळके माळ मुक्ता फळा. जय देव जय देव मोरया मोरया गजवदना, हे गणराया गौरी गणपती मोरेश्वरा तू गजानना. ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजानना. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुटम शोभेतो भरा, झुळझुळती नृपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मोरया, हे गजानना गौरी गणपती मोरया, गजानना तू मोरया. ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय.
आज शंकराच्या भूमिकेमध्ये तुम्ही खूप सुंदर तयार झालेले आहात. आप तुमचं नाव काय?
चंद्रशेखर तोरसकर.
चंद्रशेखर तोरसकर. तुम्ही किती वर्ष झाली दशावतारामध्ये काम करताय?
जवळजवळ पंधरा वर्ष.
पंधरा.
जय देव हे गजानना गौरी गणपती मोरया, हे गौरी गणपती मोरया, हे गजानना गौरी गणपती मोरया, हे गजानना गौरी गणपती मोरया. ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री, ओम नमो श्री, ओम नमो श्री गजानना.
आज तुम्ही नारदाच्या भूमिकेमध्ये खूप छान तयार झालेला आहात. आपलं नाव काय?
माझं नाव सौरभ चंद्रशेखर तोरसकर.
किती वर्ष आली दशावतारामध्ये काम करता?
दशावतारामध्ये सध्या मला आता हे माझं सातवं वर्ष चालू आहे.
नारदाचीच भूमिका स्वीकारता?
नारद, पण कधी कधी राजपाट, कृष्ण वगैरे या भूमिका मी करतो.
म्हणजे जसं भ- भूमिका असेल तशी सादर करता.
हो.
आज तुम्ही डोंबाऱ्याच्या भूमिकेमध्ये तयार झालेले आहात ना?
होय होय, डोंबारी.
तुमचं नाव काय?
माझं नाव शेखर शेणकर.
आणि किती वर्ष आले दशावतारामध्ये तुम्ही काम करताय?
मला आता छत्तीस वर्ष झाली. मी स्वतः ते मंडळ ओंकार दशावतार नाट्य मंडळ स्वतः चालवतो.
म्हणजे या मंडळाचे मालक तुम्ही आहात.
हां, मी मालक मी आहे.
ओंकार दशावतार नाट्य मंडळ वेंगुर्ला.
हो.